बघा, अजून उमेदवारी जाहीर व्हायची आहे, त्याच्यामुळे ती भाजपला मिळू शकते, ती शिवसेनेला मिळू शकते, दोनापैकी एका पक्षाला मिळणार आहे.
उद्याच्या निवडणुकीचा ज्यांच्या हातात घेतलेला आहे ते खऱ्या अर्थानं परिवर्तनाचे शिलेदार तुम्ही सर्व आणि पत्रकार मित्र.
परंतु आपल्या सर्वांना एकत्र काम करायला लागेल आणि दिलेल्या उमेदवाराला निवडून आणायला लागेल.
तर म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं
त्याच्यामुळे तिन्ही आणि किंबहुना चार पाच पक्ष जे आपले एकत्र आहेत युतीमध्ये, सर्वांचे एकत्रित मेळावे हे प्रत्येक जिल्ह्यामध्ये आयोजित केलेले आहेत, त्याच्यानंतर प्रत्येक मतदारसंघामध्ये आयोजित केले जातील आणि प्रचंड बहुमताने आमची सीट विजयी होईल याची मला खात्री आहे.
या जिल्ह्याची येणारी निवडणूक ही ऐतिहासिक ठरली पाहिजे आणि ऐतिहासिक विजयामध्ये आमचा हातभार लागला पाहिजे अशा प्रकारच्या सूचना, अशा प्रकारचे आदेश आमचे राष्ट्रीय नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा
भाई भाई एक असं झालं होतं की किरण सामंत यांच्यापेक्षा जर का उदय सामंत यांचं नाव असेल तर त्याला मान्यता मिळाली असती भाजपच्या किंवा महायुतीच्या वरिष्ठ नेतृत्वाकडून, ही वस्तुस्थिती आहे का?
पवार साहेब आणि प्रदेशाध्यक्ष सन्माननीय खडसे साहेब यांनी आम्हाला यापूर्वीच दिलेला आहे.
नाही, मी याच्यावर काय कॉमेंट करू शकणार नाही. शेवटी ही निवडणूक लढावी की नाही हा उदय सामंतांचा प्रश्न आहे, कारण ते स्वतः उद्योग खात्याचे मंत्री आहेत आणि त्याच्यामुळे शेवटी त्यांनी असं करावं की नाही हा त्यांनी निर्णय घ्यायचा आहे.
आणि त्यामुळे या जिल्ह्यातील ऐतिहासिक विजयाला हातभार लावण्याचं काम राष्ट्रवादी नक्कीच करणार आहे. आणि हे करताना आम्हाला आनंद होतोय की आता ज्या पद्धतीनं
परंतु आज राणे साहेब सुद्धा केंद्रामध्ये मंत्री आहेत आणि त्याच्यामुळे हा जो मंत्रिपदाचा मान आहे तो सुद्धा कायम राहायला पाहिजे.
या भागाचे आपले इथले मंत्री महोदय केसरकर साहेब यांनी सांगितलं
आणि समजा किरण सामंत साहेबांना जर मिळाली तर निश्चितपणे आपल्याला एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की एक युवा नेतृत्व आहे आणि पुढे त्यांना सुद्धा संधी मिळू शकते आणि दोघांपैकी कोणालाही मिळाले तरी ते प्रचंड बहुमताने निवडून येणार याची मला खात्री आहे.
की या जिल्ह्याला अजूनही केंद्रातून मोठ्या प्रमाणात जर विकासाचा निधी आणायचा असेल तर गेली काही वर्ष
किरण
भाई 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 किरण
आपल्या
सामंतांनी डिलीट केलं.
सामंतांनी आज सकाळी आपण या निवडणुकीतून माघार घेत असल्याचं सोशल मीडियावर जाहीर केलं.
मंत्रिपदाच्या काळात राणेसाहेब ज्या पद्धतीनं काम करतायत तशाच प्रकारचं अखंडपणे काम झालं पाहिजे तर या जिल्ह्याचा खऱ्या अर्थानं विकास पर्यटनाच्या माध्यमातून होऊ शकतो.
मात्र त्यानंतर उदय सामंत कुडाळमध्ये येतात आणि राणेंची बंद खोलीमध्ये चर्चा करतात. तुम्ही कसं पाहता या सगळ्याकडे?
हे बघा, राणे साहेबांचे सर्वांचे चांगले संबंध आहेत, त्याच्यामुळे त्या दोघांची काय चर्चा झाली हे मी सांगू शकणार नाही.
हे सर्वप्रथम राणे साहेबांनी साधलं आणि या पद्धतीनं या जिल्ह्याच्या विकासाकडे वाटचाल करण्याचं काम त्यांनी केलं.
ते नेहमीच महायुतीच्या हिताच्या दृष्टीने ती चर्चा झाली असेल अशी मी अपेक्षा करतो.
आजही सिंधुदुर्ग जिल्हा म्हटल्यानंतर राणेसाहेब आणि राणेसाहेब म्हटलं की सिंधुदुर्ग जिल्हा
भाई, महायुतीची बैठक होती, या बैठकीत
उदय सामंतांनी
हे समीकरण आहे.
उदय सामंत नाहीये, ते राणेंना भेटून परत गेले.
परंतु त्याही पुढे जाऊन आज त्यांच्या जोडीला रवींद्र चव्हाण साहेबांचं जे काम आहे तेही वाढलेलं आहे.
त्यांना दुसरी महत्त्वाची मीटिंग आहे, त्यांनी मला जाण्यापूर्वी फोन केलेला होता की मी थांबू शकत नाही, मला दुसरी मीटिंग आहे, त्याच्यामुळे आपण जातोय तर तुम्ही अटेंड करा, त्याप्रमाणे मी अटेंड केलेली आहे.
आणि याचा विचार केल्यानंतर आपण सर्वांनी ज्यावेळी विरोधक विचार करतात, कारण विकास विरोधकांकडे कोणत्याही प्रकारचं विकासाचं काम नाही, विकासाची दृष्टी नाही, परंतु कुठेतरी उमेदवार या ठिकाणी
भाई उदय सामंतांनी कुणाला असं म्हटलंय की मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना प्रत्येक पक्षाची भौगोलिक ताकद माहिती आहे इथली, त्यामुळे इथली जागा जी आहे ती पुन्हा शिवसेना मिळेल असा त्यांनी दावा करून जे मुख्यमंत्र्यांच्या भेटीला गेलेले आहेत.
आपण आपण मला एक सांगा की त्यांचे प्रश्न तुम्ही त्यांना विचारा ना, मला विचारून का उपयोग आहे?
निवडला जात नाही, उमेदवार या ठिकाणी लवकर दिला जात नाही, त्यांच्याकडे उमेदवार नाही अशा प्रकारचं ज्यावेळी वल्गना करतात
ना तुम्ही प्रवक्ते आहात शिवसेनेचे.
मी शिवसेनेचा प्रवक्ता आहे, परंतु मी तिकीट वाटत नाही आणि
त्यावेळी त्यांना ठासून सांगितलं पाहिजे की आमच्याकडे
भाई
त्याच्यामुळे मला
एकापेक्षा जास्त
भाई आज
हा
कडक उमेदवार
महाविकास
प्रश्न विचारणं योग्य नाही.
असल्यामुळे या ठिकाणी थोडी
आज महाविकास आघाडीने पुन्हा चार
मला फ्लाईट आहे.
रस्सीखेच होते, परंतु आमच्याकडे जो उमेदवार दिला जाईल
पुन्हा चार जागा जाहीर केल्या. यापूर्वी सतरा जागा जाहीर केलेल्या होत्या, आता टोटल बावीस जागा,
महाविकास आघाडीचे एका वेळेला सगळे उमेदवार जाहीर होणार नाहीत, कारण आम्ही ज्यांना तिकीट देत नाही त्यांना ते तिकीट देतात,
तो उमेदवार या ठिकाणी नक्कीच ऐतिहासिक विजय साकारल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून विरोधक
पण त्यामध्ये बावीस जागा
त्याच्यामुळे त्यांची ती
ज्यावेळी या गप्पा
दोघांमध्ये.
अडचण मी समजू शकतो.
करतात त्यावेळी त्याच पद्धतीनं त्यांना त्या ठिकाणी उत्तर देण्याचं काम सुद्धा आपण केलं पाहिजे.
शेवटी त्यांची अत्यंत दयनीय अवस्था झालेली आहे आणि त्याच्यामुळे आम्ही ज्यांना तिकीटं देत नाही त्यांना ते तिकीटं देत असतात, त्याच्यामुळे ते वाट बघणार की आमच्याकडे कोणाला तिकीट दिलेलं नाही का, मग ज्याला तिकीट दिलं नाही त्यांना ते अप्रोच होणार आणि आमचे उमेदवार म्हणून सांगणार.
कारण आता विकासाचा विचार केला तर फार मोठ्या प्रमाणात विकास या ठिकाणी होतोय आणि तो या विकासामध्ये केंद्राचं सुद्धा मोठं स्थान आहे. तर म्हणजे राणेसाहेब, तुमच्या या कार्यकाळात आम्ही फार कमी बोललेलो आहे, तर आपल्याबद्दल जे खातं होतं ते खऱ्या अर्थानं तळागाळात.
मग शिवसैनिकाला काय किंमत राहिली आहे? मुळात शिवसैनिकाला किंमतच राहिली नव्हती म्हणून शिवसैनिक सगळे बाहेर पडले आणि ते उबाठा झाले, आम्ही शिवसेना.